नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्याकडं सध्या हेच बैल आहे. 2-3 वर्षापासून आमच्याकडं मोठाले बैल नाही. 7-8 एकर शेती आहे, तरी बी आम्ही दुसऱ्याच्याच बैलांनी शेती करतो. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडून बैल सांभाळणं नाही होऊ राहिले. चाऱ्या पाण्याची त्याची काळजी घेणं पडती. आम्ही 60-70 हजारची बैलजोडी घेतली 1-2 वर्ष आणि ती लॉसमध्ये विकली, अंगावर खराब झाली ते. तर मग काही पुढं बैल सांभाळत नाही. तर ह्यो बैलाचा गोठा आमचा असा झाला आणि बैलगाडीची हालत तशी झाली. जवळ आमचे बाबा चारा पाणी करायचे.
तर लोक बैल होते.
हा, आणि आता हे असेच बैल आहे. आता तुम्ही म्हणसा आणि एवढी मोठी शेती आहे, मग बैल काऊन सांभाळत नाही? तर काय आहे, त्या बैला मागं एक माणूस गुत्त.
बरोबर आहे.
माला टालाला भाव नाही, नुसतं शेतीवर पोट भरत नाही, बाकीचं बी काहीतरी काम धंदे करणं पडते ना, त्याच्यामुळं मग आम्ही सांभाळत नाही. सगळ्यांना
परत
बैलपोळा या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद.